नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्णव खूप खुश आहे. हातामध्ये पाण्याची पाईप घेतलेली आहे आणि सगळीकडे पाणी मारत आहे, स्वतःही त्या पाण्यामध्ये भिजत आहे. तेव्हा ईश्वरी हातामध्ये गुलाबाच्या पाकळ्या असलेली प्लेट घेऊन येत असते. जेव्हा ईश्वरी ती प्लेट घेऊन येते तेव्हा ईश्वरीला मात्र खूप छान वाटलेलं असतं, कारण अर्णव सर पाण्यात भिजतायत. आणि मग ती अर्णवकडे येते आणि विचारू लागते की अर्णव सर, हे सगळं काय चाललंय तुमचं, काय करताय तुम्ही? तेव्हा अर्णव म्हणतो, काय म्हणजे प्रेमात पडलीस ना, मग कधी सांगणार आहे? प्रेमात पडले तर ह्या सगळ्या गोष्टी, आणि मग ह्या सगळ्या गोष्टी कळल्याच पाहिजेत, नक्की असं काय झालेलं आहे? हे सगळं बोलणं सुरू असतं. आणि तेव्हा मात्र ईश्वरीला तो म्हणत असतो की मग सांगणार आहेस ना आज, तू देणार आहेस ना प्रेमाची कबुली? जर तू प्रेमात पडली असेल तर लवकरात लवकर प्रेमाची कबुली देऊन टाक ना, मग सगळ्या गोष्टी चांगल्या होतील आणि सगळं व्यवस्थित झालेलं असेल. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी म्हणत असते की हो नक्की, खरंच मी प्रेमात पडले, असं ती अर्णवला सांगते. पण तिला माहीतच नसतं की शेजारी अर्णव नाहीये, तर तिला होणारा तो भास आहे. अर्णव तिथून बाजूला जातो, म्हणजे तिथं अर्णव नसतोच. ईश्वरी म्हणत असते की काय हे, पण आज ना हे सगळं करावंच लागणार आहे, आज मला प्रेमाची कबुली द्यावीच लागणार आहे. मी ठरवलंय, मी प्रेमात पडली आहे ना, मग काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्याचबरोबर इकडे या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते की चला आज मला ना काहीतरी स्पेशल केलं पाहिजे. अर्णव सरांना जर प्रेमाची कबुली द्यायची असेल तर तयारीसुद्धा तशीच करावी लागणार आहे. आता ईश्वरी ठरवत असते की कशी तयारी करायची, काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार ती करत आहे. तेव्हा मात्र ती खुश झालेली असते, ती पण अगदी आता त्या वाऱ्यावरती नाचत असल्यासारखी नाचत असते. आणि त्याच वेळी इकडे आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे की या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा मात्र आपल्याला पाहायला मिळतं की ईश्वरी म्हणत असते की नाही, आता हे सगळं जे काय आहे ते छान पद्धतीनं सगळं करायचं आहे, एवढं ईश्वरीने ठरवलेलं असतं. त्याचबरोबर इकडे नम्रता मात्र घरी तयारी करत असते. ती म्हणत असते की हा जो बॉक्स आहे ना ह्याला छान असं रेडी केलं पाहिजे आणि आई म्हणत होती ना ते कापड आहे ना आतलं हे काढूनच टाकलं पाहिजे. खरं तर त्याच वेळेस दोघींनी कापड काढलं असतं तर ते ज्या निगेटिव्ह होत्या त्या समोर आल्या असत्या आणि त्या टाकून देता आल्या असत्या. पण घडलेलं असतं मात्र वेगळंच घडलेलं असतं, कारण काहीही झालं तरीही आता नम्रता तिथं बसलेली आहे आणि नेमकी तिथं वल्लरी आलेली आहे. वल्लरीने सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि म्हणूनच वल्लरी इकडे येऊन पोहोचलेली असते. त्याचवेळी इकडे आपल्याला पाहायला मिळतं की नमू मात्र म्हणत असते की हे सगळं काय चालू आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी काय घडत आहेत. तेव्हा मात्र हे सगळं जेव्हा चालू आहे मग मात्र आता वल्लरी तिथे येते आणि म्हणते की अगं इथूनच चालले होते म्हणून आले होते, म्हणजे मला ना पेढ्यांची ऑर्डर द्यायची होती. तेव्हा नम्रता पाणी देते आणून, तेव्हा ती म्हणते हो का, हो पण तुम्ही कॉल केला असता तरीसुद्धा चाललं असतं. तेव्हा नम्रताला ती म्हणत असते की अगं कशाला, म्हणलं स्वतःच भेटून द्यावी, मी आलेच होते ना इथे म्हणून मी आलेले आहे, असं सुद्धा ती सांगू लागते. आणि त्याच वेळी इकडे नम्रता म्हणत असते की हो चालेल मग, अशा पद्धतीने त्यांचं बोलणं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र दोघीही बोलत असतात आणि मग ती म्हणते तुमच्यात काय फक्त पाहुण्यांना पाणीच दिलं जातं का, चहा वगैरे? तेव्हा नम्रता म्हणते की हो आहे ना, आणते ना चहा, असं म्हणत ती चहा आणायला चाललेली असते. त्याचवेळी इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा या सगळ्या गोष्टी चालू आहेत तेव्हा मात्र इकडे नम्रताने ठरवलेलं असतं त्या पद्धतीनं तिनं सगळ्या गोष्टी करत असते. त्याचवेळी इकडे वल्लरी मात्र तो जो बॉक्स आहे तो शेजारी आहे ना त्याची सगळं त्याचं कापड काढत असते, हळूहळू तिचं चाललेलं असतं आणि सांगते कशी, आलं पण टाका थोडंसं. मग नम्रता म्हणते की हो टाकते, असं म्हणत आता तिने आलं पण टाकायची तयारी केलेली असते. आणि त्याचवेळी आता दोघींचंही छान असं हे चाललेलं आहे. आणि त्यावेळेस इकडे ईश्वरी मात्र तयारी करत आहे. ईश्वरी म्हणते की अर्णव सरांना आता प्रेमाची कबुली द्यायची आहे, तर सगळ्या गोष्टी कशा मस्त असल्या पाहिजेत, मग मी ह्या सगळ्या गोष्टी छान पद्धतीनं करेल. ह्या तिच्या गोष्टी सुरूच आहेत. आणि मग मात्र तिने आता सगळीकडे लाइटिंग लावलेलं असतं, छान असं डेकोरेशन केलेलं असतं आणि त्या पद्धतीनं तिनं सगळं असं छान करत असते, छान अशी तयारी चालू असते. त्याचबरोबर इकडे आता गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या आणलेल्या असतात आणि त्या पद्धतीनं तिनं सगळ्या गोष्टी करत असते. मग मात्र इकडे आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे की आता वल्लरी इथं बसलेली आहे आणि शेवटी तो बॉक्स वल्लरी हातात घेते, आल्याचा चहा नम्रताला सांगितलेला असतो आणि खेचून खेचून ते कापड काढते आणि म्हणते की चला, म्हणजे हे सगळं जे काय आहे ते आपल्या हाती लागलंय. म्हणजे त्या निगेटिव्ह ओढून तिनं घेतलेले असतात. तिनं म्हणालेले असते की ते भेटता येईल तुझ्या आईबाबांना म्हणून मी आलेली आहे. खरं तर काहीही उद्देश नसतो, निगेटिव्ह हाती लागल्या की झालं. आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे नम्रता चहा बनवते आणि चहा घेऊन येतच असते. तेव्हा मात्र ती चहा घेऊन येते तर आता हिला इंटरेस्ट नसतो. ती म्हणते की नाही, मी चाललेले आहे, मला जायचं आहे अर्जंट, अगं मी तिथं नेकलेसचे पैसे पेमेंट केलं पण माझं जे नेकलेस आहे ना ते तिथंच राहिलं आहे, तो घ्यावा लागेल मला, लगेच गेलं पाहिजे, असं सांगून ती तिथून निघून जाते. तेव्हा मात्र ती म्हणत असते ऑर्डर ती मैत्रिणीला विचारून सांगते मी, म्हणजे ऑर्डर वगैरे काही नाही आहे, फक्त हे सगळं नाटक असतं हे सुद्धा लक्षात आलेलं असतं. नम्रता म्हणत असते की काहीतरी वेगळं घडतंय, कारण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या वेगळ्या पद्धतीनं चालू आहेत. त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की ईश्वरीने खूप छान असं डेकोरेशन केलेलं असतं, वरती गुलाबाच्या पाकळ्या लावलेल्या असतात, एक टोपली लावलेली असते आणि म्हणत असते की ही दोरी ओढली की अर्णव सर इथे येणार आणि हे सगळं छान पद्धतीनं होणार आहे. आणि अर्णव सर आहेत, मग हे सगळं आता कॅन्डल लावायचे राहिलेले आहेत. आणि ही निगेटिव्ह घेऊन वल्लरी जी आहे ती त्या फोटोग्राफीच्या दुकानात जाते आणि तिथून त्याचे फोटोजसुद्धा काढून घेते. खरं तर एवढ्या विचित्र पद्धतीने तिने कामगिरी सुरू केलेली असते की जराही विचार केलेला नसतो की या सगळ्याचा परिणाम काय होणार आहे, या सगळ्यामध्ये कोण अडकलं जाणार आहे, याच्याशी तिला काही देणं घेणंच नाही आहे. तिला काही फरकच पडत नाही आहे. तिचं फक्त एकच चालू असतं, ते म्हणजे की माझा फायदा कुठं आहे, माझा फायदा जिथं आहे तिथे मी या सगळ्या गोष्टी करणार आहे. मग ती फोटोज घेऊन आता निघालेलीच असते. इकडे ईश्वरीने मात्र छान अशी साडी नेसली आहे, तयार झाली आहे. का तर तिला या सगळ्या गोष्टी खूप छान वाटत असतात. आज अर्णवला ती प्रेमाची कबुली देणार असते. अर्णवबरोबर या सगळ्या गोष्टी ती मनापासून करत असते, परंतु कुठंतरी हे सगळं राहत असतं. आणि मग इकडे गुलाबाच्या फुलांचा बुके, ती म्हणते की मागच्या वेळेस अर्णवला फुलांची ॲलर्जी झाली होती, पण ह्यावेळेस तिने आवर्जून वेगळी फुलं आणलेली असतात, गुलाबाची फुलं आणलेली असतात आणि अर्णवला तो गुलाबाच्या फुलांचा बुके देऊन छान असं प्रपोज करायचं तिने ठरवलेलं असतं. सुंदर साडी नेसून स्वतःसुद्धा छान तयार झाली आहे. ती म्हणते चला आता कॅन्डल लावायचे राहिलेत, अरे पण माचीसच राहिलं, असं म्हणत ती माचीस आणायला खाली जाते. मग किचनमधून माचीस आणायचं आहे म्हणून ती किचनमध्ये चाललेली असते. जाताना तिचं सगळं प्लॅनिंग ठरलेलं असतं की काय करायचं आहे. अर्णवला सुद्धा तिने फोन करून सांगितलेलं आहे की कधी यायचं आहे ते, आणि ती या सगळ्या गोष्टींचा विचारच करत असते. किचनमध्ये येते, माचीस शोधू लागते, पण तिला माचीस काही सापडतच नसतं. कुठे ठेवलंय माचीस? कारण आता वल्लरी येऊन तिचा प्लॅन करणार असते. वल्लरीला येऊन नखरे चालू करायचे असतात, ते म्हणजे की ते वल्लरी येऊन जो काही राडा घालणार असते तो मात्र खूप मोठा असतो. मग ईश्वरी आता तिथे माचीस शोधायला गेलेली आहे. वल्लरीने निगेटिव्हच्या हार्ड कॉपी बनवलेल्या आहेत आणि ते सगळं घेऊन वल्लरी आता निगेटिव्हच्या हार्ड कॉपी घेऊन आता येऊन राडा करणार असते. कारण तिला एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे ईश्वरीला घराबाहेर काढायचं आहे. खरं तर मामाने त्या पेटीचं बॉक्स शोधे, त्याचं गुपित शोधेपर्यंत वल्लरीची मजल इथंपर्यंत पोहोचलेली असते की तिने ते फोटोजसुद्धा काढून आणलेले असतात. कारण एवढ्या पुढच्या लेवलला पोहोचलेली ही जी वल्लरी असते तिने सगळा राडा घालायचं सुरू केलेलंच असतं. ईश्वरी आता शोधाशोध करत असते. ती म्हणत असते की असं कसं, कुठं गेलं असेल, म्हणजे माचीस कुठं ठेवलं आहे. तेव्हा वल्लरी आली आणि वल्लरी म्हणते की चला पटकन जाऊन मला हे काम केलं पाहिजे, जर का मी हे काम करू शकले नाही तर खूप अवघड होईल, कारण मला जाऊन लवकरात लवकर हे सगळं ठेवावं लागणार आहे. असा तिने प्लॅन केलेला असतो आणि त्या प्लॅननुसार तिने आता चाललेली असते. इकडे ईश्वरी मात्र शोधाशोध करत आहे की माचीस कुठं गेले, माचीस कुठं गेले. तिला माहीतच नाही आहे की माचीस कुठं आहे ते. आणि माचीस शोधत ती आहे तोपर्यंत इकडे वल्लरी येते. ती म्हणते इथं ठेवू का? नाही, इथे नको ठेवायला, इथं ठेवलं तर कुणीतरी जाणून बुजून ठेवलंय आणि असं वाटेल, म्हणून तिने तिथे ठेवत नाही. म्हणजे टेबलवरती तर टिपॉयवरती ठेवणार असते. मग तो डाव तिचा कॅन्सल होतो. मग ती म्हणते इथे वरती टोपली आहे ना, याच्यामध्येच हे करूया, ह्या परडीमध्ये लावून ठेवते, म्हणजे कोणाला संशयही येणार नाही आणि सगळं काम अगदी फत्ते होईल. म्हणजे अर्णवच्या समोर ज्या क्षणी हे फोटो पडतील त्या क्षणी ईश्वरी घराच्या बाहेर असेल. तिला फक्त ईश्वरीला घराच्या बाहेर काढायचंय, त्यासाठी हे सगळं तिचं कारस्थान चालू आहे. कारण ईश्वरी आणि अर्णव यांच्या सुखाचा संसार तिला होऊ द्यायचा नाही, कारण तिला वाटतं की सगळं माझ्या आकाशला मिळालं पाहिजे आणि यासाठी तिचं हे सगळं प्लॅनिंग सुरू आहे. आणि आता मात्र तिने त्या पद्धतीने सगळी अरेंजमेंट केलेली आहे आणि आता ईश्वरीसुद्धा माचीस तिला सापडतं आणि माचीस घेऊन ती येते. छान तयार झालेली आहे आणि आता अर्णवची वाट बघत असते. वल्लरी मात्र हळूच तिथून गायब होते. वल्लरी तिथं उभी असते, कारण तिला बाहेर जायच्या वेळेसच ईश्वरी तिथं पोहोचल्यामुळं गोंधळ झालेला असतो आणि आता मात्र वल्लरी तिथून निघून जाते. वल्लरी हळूच तिथून जाते, का तर तोपर्यंत इकडे ईश्वरी कॅन्डल लावत असते. ईश्वरीचं लक्ष नाहीये तोपर्यंत ती जाते. आता अर्णवची वाट बघायची असते. एकदा का अर्णव आला की मग सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होणार आहेत. ईश्वरी म्हणते की आता पायघड्या घालायच्या राहिल्या होत्या, ह्या पायघड्या एकदा घालून घेतल्या की मग काम झालं माझं, असं ईश्वरी ठरवते. मग ईश्वरी पायघड्या घालते आणि म्हणते अर्णव सर आले की मी ही दोरी ओढणार आणि ही दोरी ओढली की अर्णव सरांच्या अंगावरती ही फुलं पडणार, म्हणजे खरंच खूप भारी वाटणार आहे, असा ईश्वरीचा प्लॅन असतो. आणि नेमका तो प्लॅन आधीच फ्लॉप होतो. ईश्वरी दोरी ओढते आणि सगळे फोटो, सगळ्या पाकळ्या खाली पडतात. ईश्वरी म्हणू लागते की असं का झालं, हे खाली का पडलं? आणि असं म्हणत ईश्वरीने आता ते फोटो हातात घेतलेले असतात आणि ईश्वरीला अंजलीचं बोलणं आठवतं. ती बाई होती जिच्यामुळं माझी आई गेली आणि आमचं सगळं घर उद्ध्वस्त झालं, आम्ही रस्त्यावर आलो, माझ्या बाबांचं छत्र गेलं, कारण त्या बाईने असं काय झालं होतं ज्याच्यामुळं माझ्या आईवरती हा आघात कोसळला होता. पण ईश्वरीला जेव्हा ते फोटो पाहून कळतं तेव्हा ती म्हणते म्हणजे अर्णव सरांची आई जाण्यामागे जबाबदार माझी आई आहे, अर्णव सरांच्या बाबांचा आणि माझ्या आईचा फोटो एकत्र कसा, हा प्रश्न तिला पडलेला असतो आणि ती त्याच विचारात असते. इकडे ईश्वरीला तर धक्का बसलाय की करू काय, यातून मार्ग कसा काढू, हा विचार ती करत आहे. परंतु ईश्वरीला स्वतःलाच यातून मार्ग काढावा लागणार असतो, कारण ही गोष्ट एवढी नाजूक आहे की ती कोणाला सांगताही येत नाही आणि ईश्वरीला तेवढाच धक्का बसलेला असतो. ईश्वरी अर्णवला सांगायचा प्रयत्न करणार असते, कारण अर्णवला जर ही गोष्ट कळली तर किती मोठा राडा होणार आहे याबद्दल काही शंकाच नाही. ईश्वरी ते फोटो पाहतच राहते आणि त्याचवेळी ईश्वरीला धक्का बसलेला आहे. अर्णव तिथं आलेला असतो. अर्णव म्हणतो की मी सिंदूर तुम्हाला बोलवलं होतंस ना गं, काय झालं, काय काम होतं असं म्हणत, काय सरप्राईज होतं असं म्हणत अर्णव तिच्याकडे येत असतो. परंतु ईश्वरी मात्र काहीच बोलत नाही. ईश्वरी मात्र शांतच झालेली असते. ईश्वरीला धक्काच एवढा मोठा बसलेला असतो की तिला सुचतच नसतं की काय बोलू आणि कसं रिॲक्ट करू. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतं ईश्वरी रडत असते. अर्णव तिला विचारत आहे तेव्हा ईश्वरीने ते फोटो हाताच्या बाजूला ठेवलेले आहेत आणि ईश्वरी मात्र पाहत असते आणि ते फोटो लपवते. अर्णवकडे जाऊन अर्णवला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, पण ती काहीच सांगू शकत नाही आणि ती बेशुद्ध होते. आता मात्र अर्णवला सुद्धा धक्का बसलाय की असं काय झालं, मिस इंदोर अचानक अशी बेशुद्ध का झाली, हा प्रश्न अर्णवला पडलेला असतो आणि अर्णव त्याच गोष्टींचा विचार करू लागलेला असतो. इकडे वल्लरीला मात्र आनंद झालेला असतो की सगळ्या गोष्टी तिच्या मनाप्रमाणे होत आहेत म्हणून ती खुश झालेली असते. तर इकडे अर्णव आलेला असतो. अर्णव म्हणतो की मिस इंदोर काय होतंय, मिस इंदोर काय होतंय म्हणत तो अर्णव ईश्वरीला सावरत असतो. परंतु ईश्वरीला धक्का एवढा मोठा असतो की अर्णव सर, अर्णव सर असं म्हणतच ईश्वरी बेशुद्ध पडते. ईश्वरी बेशुद्ध तर पडलेली असते आणि त्याच वेळी इकडे ईश्वरी म्हणत असते की नाही, काहीही झालं तरीही मला या सगळ्यातून अर्णव सरांना हे सगळं सत्य सांगावं लागणार आहे. एवढंच ईश्वरीच्या डोक्यात सुरू असतं आणि अर्णवला ती सांगण्याचा प्रयत्न करते, पण अर्णवपर्यंत त्या गोष्टी पोहोचू शकत नाहीत. ईश्वरी बेशुद्ध पडलेली आहे. ईश्वरीला नक्की काय झालंय हा प्रश्न पडलेला असतो आणि त्याच वेळी इकडे आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे अर्णव तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. ईश्वरीला अचानक ताप वाढलेला असतो. अर्णव म्हणत असतो की असं का झालंय, मिस इंदोरचा ताप का कमी येत नाहीये, मिस इंदोर अशी का रिॲक्ट होतीये? आणि त्याचबरोबर इकडे अर्णव हे सगळं बोलत आहे तरीही अर्णवला कळतच नाहीये की ह्या सगळ्या गोष्टी काय झालेल्या आहेत आणि तो ईश्वरीची समजूत घालू लागतो. पण ईश्वरीला ताप भरलेला असतो. शेवटी तो गणूबाप्पाच्या समोर जाऊन तिथे प्रार्थना करू लागतो की गणूबाप्पा, माझ्या मिस इंदोरला काय झालेलं आहे, तिला या सगळ्यातून सावर असं म्हणत त्याने गणूबाप्पाच्या समोर हात जोडलेले आहेत आणि ईश्वरीसाठी प्रार्थना करायला सुरुवात केलेली आहे. तेव्हा अर्णवच्या या प्रार्थनेला गणूबाप्पा कसं यश देईल हे आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. ईश्वरी यातून कशी बाहेर पडणार आहे ते सगळं आपण पुढे पाहूया. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.